मोठी खुशखबर, गौरी गणपती सणानिमित्त मोफत मिळणार या बारा वस्तू. बघा कोणत्या आहेत या वस्तू. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि लोकप्रिय सण आहे. या सणाच्या निमित्ताने राज्य सरकारने राशन कार्ड धारकांसाठी एक विशेष योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत राशन कार्ड धारकांना गणेशोत्सवासाठी बारा वस्तू मोफत दिल्या जाणार आहेत. या निर्णयामुळे लाखो कुटुंबांना गणेशोत्सव साजरा करण्यास मदत होणार आहे. सरकारच्या या निर्णयामागील उद्दिष्ट हे आहे की समाजातील सर्व स्तरातील लोकांनी आनंदाने आणि उत्साहाने गणेशोत्सव साजरा करावा. विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना या सणासाठी आवश्यक वस्तू खरेदी करणे कठीण जाते. त्यामुळे त्यांना या बारा मोफत वस्तूंच्या माध्यमातून मदत केली जाणार आहे. राशन कार्ड धारकांना मिळणाऱ्या बारा मोफत वस्तूमध्ये पुढील गोष्टींचा समावेश आहे. एक नंबर, तांदूळ दोन किलो. गणपतीच्या नैवेद्यासाठी आणि प्रसादासाठी उत्तम दर्जाचा तांदूळ दिला जाणार आहे. दोन नंबर, गहू दोन किलो. मोदक आणि इतर पदार्थ बनवण्यासाठी गव्हाचे पीठ वापरले जाते. तीन नंबर, तूप अडीचशे ग्रॅम. नैवेद्य आणि प्रसादासाठी शुद्ध तूप दिले जाईल. चार नंबर, साखर एक किलो. मोदक आणि इतर गोड पदार्थासाठी साखर आवश्यक असते. पाच नंबर, डाळ पाचशे ग्रॅम. वेगवेगळ्या पदार्थांसाठी डाळीचा वापर केला जातो. सहा नंबर, तेल पाचशे मिली. तळण्यासाठी आणि स्वयंपाकासाठी शुद्ध तेल दिले जाईल. सात नंबर, हळद पावडर शंभर ग्रॅम. गणपतीच्या मूर्तीला हळद लावण्यासाठी आणि स्वयंपाकासाठी हळद वापरली जाते. आठ नंबर, कुंकू पन्नास ग्रॅम. पूजेसाठी आणि आरतीसाठी कुंकू आवश्यक असते. नऊ नंबर, अगरबत्ती एक पॅकेट. गणपतीच्या पूजेसाठी सुगंधित अगरबत्ती दिली जाईल. दहा नंबर, मेणबत्ती चार नग. आरतीसाठी आणि पूजेसाठी मेणबत्त्या वापरल्या जातात. अकरा नंबर, गुलाल पन्नास ग्रॅम. विसर्जनाच्या वेळी गुलाल उधळला जातो. बारा नंबर, नारळ एक नग. गणपतीच्या स्थापनेपासून विसर्जनापर्यंत नारळाचा वापर केला जातो. या वस्तूंचे वाटप राज्यभरातील सर्व रेशन दुकानामधून केले जाणार आहे. राशन कार्ड धारकांनी आपल्या नजीकच्या रेशन दुकानात जाऊन या वस्तू प्राप्त करून घ्याव्यात. वाटप व्यवस्थित होण्यासाठी आणि गर्दी टाळण्यासाठी प्रत्येक रेशन दुकानदाराला सूचना देण्यात आल्या आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राशन कार्ड धारकांनी पुढील गोष्टींची काळजी घ्यावी. एक नंबर, आपले राशन कार्ड अद्ययावत असल्याची खात्री करा. दोन नंबर, रेशन दुकानात जाताना राशन कार्ड आणि आधार कार्ड सोबत घ्या. तीन नंबर, रेशन दुकानदाराने दिलेल्या वेळेत आणि तारखेला जा. चार नंबर, मिळालेल्या वस्तूंची यादी तपासून पहा आणि पावती घ्या.
या योजनेमुळे राज्यातील सुमारे दोन कोटी राशन कार्ड धारक कुटुंबांना लाभ मिळणार आहे. यासाठी राज्य सरकारने सुमारे पाचशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. या निर्णयाचे राज्यभरातून स्वागत होत आहे. गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सण नसून तो सामाजिक एकतेचा आणि सांस्कृतिक समृद्धीचा प्रतीक आहे. या सणाच्या माध्यमातून समाजातील सर्व घटक एकत्र येतात आणि आनंद साजरा करतात. परंतु काही कुटुंबांना आर्थिक परिस्थितीमुळे हा सण साजरा करणे कठीण जाते. अशा परिस्थितीत सरकारची ही योजना त्यांच्यासाठी दिलासादायक ठरणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारने एक विशेष कृती दल स्थापन केली आहे. हे कृती दल राज्यभरातील रेशन दुकानावर लक्ष ठेवेल आणि वस्तूंचे वाटप योग्य पद्धतीने होत असल्याची खात्री करेल. कोणत्याही प्रकारच्या गैरव्यवहाराची तक्रार असल्यास नागरिकांनी त्वरित संबंधित अधिकाऱ्याकडे तक्रार नोंदवावी. गणेशोत्सवाच्या या भेटवस्तूमुळे राशन कार्ड धारक कुटुंबांना निश्चितच मदत होणार आहे. त्यांच्यावरील आर्थिक बोजा कमी होईल आणि ते आनंदाने सण साजरा करू शकतील. या योजनेच्या माध्यमातून सरकारने समाजातील सर्व घटकांना सणाचा आनंद लुटण्याची संधी दिली आहे. अशा प्रकारे रेशन कार्ड धारकांना हा आनंदाचा शिधा मिळणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.